नमस्कार, जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रस्त्याच्या कडेला सहजरित्या उपलब्ध होणारं हे गवत म्हणजेच दुर्वा, ज्याला हरळीसुद्धा म्हणतात, त्याचा आणि तुळशीच्या पानाचा सांगितलेल्या पद्धतीनं वापर करा. कसलंही fungal infection तुम्हाला झालेलं असेल, जांघेमध्ये खाज येत असेल, गजकरण असेल किंवा कसलाही tvacharog तुम्हाला झालेला असेल, तो पूर्णपणे निघून जातो. कारण या उपायाने 2-2 3-3 वर्षे दवाखान्यामध्ये गोळ्या औषधं खाऊन, उपाय करून, क्रीम लावून ज्यांचा tvacharog बरा झाला नाही, fungal infection बरं झालं नाही, अशा व्यक्तींचं fungal infection यांनी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. हा जो उपाय आहे तो इतका चमत्कारिक आहे की याने tvacharog तर पूर्णपणे निघून जातोच, शिवाय शरीरामध्ये तुमच्या cholestrol झालेला असेल तर ते कोलेस्ट्रॉलसुद्धा पूर्णपणे याने निघून जातं, पोटाचे विकार पूर्णपणे निघून जातात, प्रतिकारशक्ती याने प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. शिवाय ज्या पुरुषांना शुक्राणूंची संख्या कमी असते आणि अशा पुरुषांना संतान होण्यामध्ये अडचणी येतात, तर या उपायाने शुक्राणूंची संख्यासुद्धा चांगल्या रीतीनं वाढते. अत्यंत नॅचरल आणि अत्यंत परिणामकारक हा उपाय आहे. तेव्हा हा उपाय योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य वेळेला करावा लागतो. तर हा उपाय कसा करायचा आहे चांगल्या रिझल्टसाठी तुम्ही हा उपाय शेवटपर्यंत नक्की पहा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दुर्वा लागणार आहे, ज्याला हराळीसुद्धा म्हणतो आपण. ही आजकाल आपल्याला मंडईमध्ये सुद्धा मिळते, विकत मिळते जुडीच्या रूपामध्ये. ही इतकी प्रचंड औषधी आहे. याचा रससुद्धा आपल्याला मार्केटमध्ये किंवा ऑनलाईनला फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवर मिळतो. याचा दुर्वा रस म्हणून आपल्याला दुर्वा रससुद्धा मिळतो, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर हे जे हरळ आहे ती आपल्याला आणायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यामधले जे चांगले चांगले मोड आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हराळी जी असते ती शीतल असते, याच्यामध्ये पर्णहरित भरपूर प्रमाणामध्ये असतं, ज्याला क्लोरोफिल म्हणतो, ग्रीन क्लोरोफिल ज्याला म्हणतो आपण. हे कसल्याही प्रकारचा tvacharog नष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या हराळीचे गुणधर्मच असे आहेत. शीतल आहे, पाचक आहे, बुद्धिवर्धक आहे, tvacharog नाशक आहे आणि शुक्राणुवर्धक ही हरळ आहे. तर आपल्याला चांगले मोड काढून घ्यायचे आहे, पाट्यावर आपल्याला चांगल्या रीतीनं वाटून घ्यायचं आहे किंवा कुटून घ्यायचं आहे, मिक्सरमधून सुद्धा काढू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. चांगल्या रीतीनं हलवून घेऊन आपल्याला ते नंतर गाळून घ्यायचं आहे. अर्धा कप हराळीचा रस आपल्याला निघणार आहे. जर ही हराळ मिळाली नाही आणि तुम्ही जर दुर्वा रस घेतलेला असेल फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरून, तर साधारणतः 5 ते 7 ml आपल्याला तो दुर्वाचा रस घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला दुसरा जो घटक याच्यासाठी लागणार आहे, दुसरा घटक आपल्या घरामध्ये सहजरित्या उपलब्ध होतो, तर ती आहे तुळशीची पानं. तुळशीची पानं आपल्याला घ्यायची आहेत, ती सुद्धा आपल्याला कुटून किंवा वाटून चांगल्या रीतीने घ्यायची आहेत आणि त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर हा तुळशीचा पानाचा जो रस आहे तो 2 चमचे रस आपल्याला या अर्ध्या कप दुर्वाच्या रसामध्ये किंवा तुम्ही विकत घेतलेला असेल तर 5 ते 7 ml दुर्वाच्या रसामध्ये 2 चमचे तुळशीच्या पानाचा रस त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. चांगल्या रीतीने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी याचा कुठला साईड इफेक्ट नसतो. हे दोन्हीही अत्यंत उपयुक्त आणि परिणामकारक औषधी आहे. तर आपल्याला चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि सकाळी शक्यतो उपाशीपोटी आपण जर हा उपाय केला तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा tvacharog पूर्णपणे निघून जातो. जर तुम्हाला उपाशीपोटी शक्य नसेल तर जेवणानंतर साधारणतः 1 ते 1.5 तासाने तुम्हाला हा रस घ्यायचा आहे. तो आपल्याला सलग 21 दिवसापर्यंत घ्यायचा आहे. तुमच्या शरीरातून cholesterol पूर्णपणे निघून जाईल, त्यामुळे बंद पडलेली नस असेल तर ती पूर्णपणे मोकळी होईल, बंद नसा याने चालू होतात. शिवाय शुक्राणूंची संख्या पुरुषांमध्ये वाढेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसल्याही प्रकारचा tvacharog तुम्हाला झालेला असेल, जांघेमध्ये खाज असेल तर या 21 दिवसामध्ये समस्या निघून जातील, कारण हा जो रस आहे तो तुमच्या रक्तामधील इन्फेक्शन पूर्णपणे घालून टाकतो. कारण tvacharog जो असतो त्याला बाहेरून किती उपाय करा, रक्तामध्ये तुमच्या इन्फेक्शन झालेलं असल्यामुळे तो पूर्णपणे निघून जात नाही. आजचा जो हा उपाय आहे तो तुमच्या रक्तामधून जे इन्फेक्शन आहे ते पूर्णपणे बाहेर काढून टाकतो आणि म्हणून हा खूपच परिणामकारक उपाय आहे. ज्यांनाही tvacharog झालेला आहे, fungal infection झालेलं आहे, अशांनी हा उपाय नक्की करा. तुमचा tvacharog निघून जाईल, cholesterol निघून जाईल, शिवाय पोटाचे आजारसुद्धा निघून जाईल, बुद्धिवर्धकसुद्धा आहे. हे अत्यंत परिणामकारक आहे, म्हणून याचा अवश्य वापर करा. धन्यवाद.